शिवसेना पक्ष म्हणून किती जागा लढतोय, महायुती असणार आहे का, पक्षाची काय भूमिका आहे?
बघा, आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमचे शिवसेना पक्षाचे धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार भाजपचे नेते राणा जगजितसिंह पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली. मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली. त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री महोदयाकडून आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे, भाजपबरोबर आपल्याला लढ राहायचं आहे, कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती. आणि मग आम्ही सगळ्या भावना पक्षश्रेष्ठीपर्यंत कळवल्या, आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसैनिक त्या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले की आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूयात. हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा ही भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं. त्या देखील आम्ही तयार झालो, कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडे होती. या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली जी निवडणूक झाली त्या सत्तेमध्ये शिवसेना नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष देखील शिवसेनेत होता. मग वाटणीमध्ये उपनगराध्यक्षपद शिवसेनेला देऊ असं देखील आम्हाला सांगितलं गेलं, काही स्वीकृत सदस्य देऊ, काही सभापती पद देऊ सांगितलं गेलं आणि मग सगळ्या शिवसैनिकांचं समाधान झालं. पण आज भारतीय जनता पार्टीनं ज्या सतरा ठिकाणी एक्केचाळीस पैकी सतरा ठिकाणी आम्ही नगरसेवक पदाचे अर्ज दाखल केले, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले. आणि मग सकाळपासून आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या लोकांना फोन केले सगळ्यांना. त्या ठिकाणी आमचे समन्वयक देखील आलेले आलेले आहेत साळवी साहेब, त्यांनी फोन केले. आम्ही पालकमंत्री महोदयांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदरीत लक्षात असा येतंय की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिलाय, त्यांनी आमच्या पार्टीमध्ये खंजीर खूप बसलाय. आणि आता ही आजची भूमिका आहे, आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत. आमच्याकडे एक एक्केचाळीसशे एक्केचाळीस उमेदवार असताना देखील, आमच्याकडे शिवसेनेकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं. आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडे सगळी ही भूमिका मांडायची, वरिष्ठांकडे सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू. पण या ठिकाणी ठामपणाने सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे.
पण पालकमंत्री.